मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकताय समोर चिमण्याची पण गाडी आली आणि या ठिकाणी आपला बऱ्याच दिवसानंतर तेजा मैदानात दाखल झाला आहे आणि भुंगा पण दाखल झाला आहे. तेजा आणि भुंगा दोघं पण या मैदानामध्ये दाखल झाले आहेत मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. आणि समोर मित्रांनो गाडी जर गेलेली बघितली असेल तर चिमण्या पण मैदानात दाखल झाला आहे. विठ्ठल नानांचा तेजा बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर मैदानात आला आहे आणि भुंगा पण दाखल झाला आहे, बघू शकताय तुम्ही या ठिकाणी. नाना पण आले आणि मिलिंद शेठ पण आहेत. शेठ नमस्कार,
नमस्कार.
काय सांगाल आज किती वाजता निघाला होता, लवकर आलाय आज?
आज आलो लवकरच.
हां
बघू आता मैदानात आलोय.
हां हां कसं आज भुंगाचं नियोजन?
आहे आज चांगलंच आहे नेहमीप्रमाणे.
राजाबरोबर पळणार आहे?
हां, हो, कंदूरचा राजा आहेत, त्यांच्यावर पळणार आहे.
राजाबरोबर पळणार आहे. हां हां शेठ कसं नियोजन केलं आज? राजा पण जरा एक चांगल्या टॉपमध्ये आता पळतोय चांगल्या ह्याच्यात.
चांगला पळतोय.
हं.
आदातमध्ये पण चांगला गाजवलं आणि आता पण चांगला गाजवतोय.
हां हां हां
चांगल्या चांगल्या बैलांमध्ये पळून तो नामांकित आज नावारूपात आला आहे.
हां हं, हं.
त्याच्यामुळे काय अडचण नाही. आणि भुंगाने त्याची गाडी मागच्या वेळेला पण पळाली होती, दोन नंबर झाला होता.
हां बर.
पण यावर ह्या टायमाला परत पायरा करून परत गाडी पळवायचं सगळ्यांनी डिसिजन घेतलं.
हां. याच्या आधी कोणत्या मैदानात पळालेली गाडी?
मागच्या वेळेला वाटतं चोराटला मैदान होता, तिथे दोन नंबर केलेला.
बर. त्या ठिकाणी दोन नंबर केला होता.
हम्म.
मग तीच गाडी आज परत एकदा पळणार आहे. आता शेट भुंगा जर आपला बघायला तर आता कंटिन्युअसली गोलालाच आहे, म्हणजे एकही मैदान फेल गेलेलं नाही.
परत एकदा
काय सांगाल आज, काय वेगळे पण जाणवतंय का त्याच्यात?
काय नाही, त्याच्या पळाच्या जोरावरती तो स्वतःचं अस्तित्व निर्माण करतो आणि तो पळतो म्हणून गुलालात राहतो.
हां
तो पळतो तसा, त्याच्यामुळे तो काय प्रश्नच येत नाही.
हां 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 कुठंतरी म्हणजे आता हिंद केसरीचे मैदान असतील, महाराष्ट्र केस असेल, प्रत्येक मैदानात गोलाला राहिला आहे आणि कुठं जरी उन्नीस बीस होतंय थोडंसं बॅड लक गाडी वगैरे फॉलो होते, नाहीतर त्याचे गोलाल फिक्सच आहेत.
हां, कधी कधी बॅड कधी कधी बॅड लक होतो, पण ज्या ज्या मैदानामध्ये जातो त्या त्या मैदानामध्ये गुलाल तो घेऊन येतोच.
हां हं, हं, हं. आणि आजच्या पण या मैदानामध्ये दाखल झाला आहे. कोणत्या गटामध्ये पाहणार आहे, काय झालं आहे का नियोजन?
सतराव्या गटामध्ये पळणार आहे, सहा नंबर तासाला.
सतराव्या गटात पळणार आहे.
हम्म.
चालेल शेट, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर मिलिंद शेट आले तर भुंगा दाखल झाला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि तेजा पण आज बऱ्याच दिवसानंतर मैदानामध्ये दाखल झाला आहे. तेजाचं देखील आजच्या मैदानामध्ये कमबॅक असेल मित्रांनो. थोड्या दिवस आजारी होता. नानांची दोन मिनटं बोलूया. नाना नमस्कार.
नमस्कार.
आज तेजाला बारा दिवसानंतर आला आहे.
हो, आणला.
आता शंभर टक्के कवर झाला का नाना तेजा?
झालाय.
झाला आहे ना?
हो, झाला.
आता तेजाचं नियोजन कसं आजचं?
देवाने दोन.
देवान आणि दोघं घरचीच गाडी पळणार आहे.
घरची घर.
कुठंतरी नाना गाडी पण सक्सेसफुल आहे, म्हणजे जेव्हा जेव्हा पळाली गुलाला राहिली गाडी आणि घरचा साज आहे चांगलं, स्पीड पण चांगलं लागतं.
हो, राहील. हो हो.
कुठल्या गटात पळवणार आहे काय?
आठ
आठव्यात पळणार आहे का? चालेल, शुभेच्छा नाना. मित्रांनो, आपला तेजाबाई पण दाखल झाला आहे. थोडे दिवस जरा आजारी होता. आजच्या का मैदानामध्ये पुनरागमन करा आणि घरचा साज आज पळताना दिसणार आहे तुम्हाला. बघू शकताय, नाना पण आलेले आहेत. तेज आपला दाखल झाला आहे. तेज आणि दिवाण्याचीच गाडी पळणारी गट क्रमांक आठमध्ये पळवण्याचे जास्त चान्सेस आहेत. आणि या बाजूला भुंगाडॉन आपला आलेला आहे, मिलिंद शेठ आहेत. भुंगाडॉन आणि राजा ही एक चांगली टॉपची गाडी मित्रांनो आज पळताना दिसेल. भुंगा तर कंटिन्युअसली गोलाला ते तुम्हाला बघितलं असेल, टॉपच्या नियोजनामध्ये आहे आणि पळतोही त्या पद्धतीनं. त्याच पद्धतीचं आजचं देखील नियोजन आहे. त्याच्यामुळं ही एक गाडी तुम्हाला जबरदस्त मित्रांनो आज पळताना दिसेल. थोड्या वेळात मैदानाला सुरुवात होईल. पुढील अपडेट देखील तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यामुळे मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.